बालपणीचे दिवस खूप वेगळे होते. आम्हाला कोरडा खोकला झाला की आमची आजी किचनमधल्या या 3-4 वस्तू एकत्र करून एक छानशी गोळी बनवायची आणि ही गोळी चाटायला द्यायची. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, परंतु एका रात्रीत कोरडा खोकला बरा व्हायचा. त्या कोरड्या खोकल्याची उबळ निघून जायची. तोच उपाय मी तुमच्या पुढे या ठिकाणी मांडतोय. आता ही गोळी तयार करण्यासाठी हे जे तुम्हाला दिसतंय हे पहा, याला म्हणतात सुंठ. आपलं जे आलं असतं, वाळलेलं आलं, हे वाळलेलं आलं किंवा अद्रक जेव्हा वाळून जातं तेव्हा त्यापासून सुंठ तयार होते. तुम्ही ऐकलं असेल, सुंठे वाचून खोकला गेला, तर खोकल्यासाठी सुंठ फार उपयोगी असते. तर ही सुंठ ती वापरायची. सोबतच जो गूळ असतो, आता त्या काळी गूळ फार चांगला मिळायचा, आजकाल केमिकलयुक्त गूळ मिळतात, तर शक्यतो बाजारातून केमिकल विरहित गूळ आणा, केमिकल फ्री गूळ, तसा गूळ एक वापरायची. त्यानंतर त्यावेळी ज्येष्ठमधाच्या काड्या मिळायच्या. आता ही ज्येष्ठमधाची पावडर मिळते मार्केटमध्ये. तर हे पहा, हे मी पदार्थ या ठिकाणी काढलेत. हे पाहताय, हे गूळ किसून घेतला आहे मी, इथे ठेवतो. हा गूळ मी या ठिकाणी हा किसून घेतला आहे, थोडासा गूळ चमचाभर. हा ज्येष्ठमध, हे पहा, तुम्हाला क्लिअर दाखवतो मी. हा ज्येष्ठमध, ही पावडर घेतली ज्येष्ठमधाची. तुम्ही मेडिकलमध्ये गेलात की तुम्हाला मिळून जाते, अगदी किराणा मालाच्या दुकानातसुद्धा मिळते. आणि हे जे आहे हे तुम्हाला मी सांगितलं ना सुंठ, तर ही सुंठीची पावडर थोडीशी घेतली, एक अर्धा चमचहून कमी. तर 1 चम्मच गूळ, 1 चम्मच ज्येष्ठमध आणि अर्धा चम्मच ही वाळलेल्या अद्रकची म्हणजे सुंठीची पावडर. तुम्ही आपल्या घरात जी किसणी असते की नाही, तर किसणीने ते तुम्ही बारीक करून घेऊ शकता. गूळसुद्धा मी किसून घेतला आहे. आता हे जे 3 पदार्थ आहेत ना, हे आपण एकत्र करायचे. चौथा पदार्थ सांगतो कोणता आहे. हे पहा, हे सगळं मिश्रण आता मी एकजीव केलं आहे, एकत्र केलं आहे. आणि आता याच्यामध्ये त्याची गोळी बनणार नाही बरं का. हे पावडर जी सुट्टी असते की नाही, गोळी बनत नाही. गोळी कधी बनते तर आपण चौथा पदार्थ टाकला की गोळी तयार होते. जो चौथा पदार्थ आपल्याला लागतोय तो म्हणजे तिळाचं तेल. आता पहिल्या काळी तिळाचं तेल घरी उपलब्ध असायचं, प्रत्येकाच्या घरात तिळाचं तेल, शेंगदाण्याचं तेल असायचं. आता आपल्याला मार्केटमधून घेऊन यावं लागतं, तर शक्यतो मेडिकलमधून चांगल्या दर्जाचं हे सेसमी ऑइल म्हणजे तिळाचं तेल आपण घेऊन या, चांगल्या क्वालिटीचं आपण घ्यायचं आहे. आणि आता हे तिळाचं तेल, अगदी थोडंसं तिळाचं तेल आपण गरम करायचं आहे, तुम्हाला दाखवतो. चला हे बघा, हे तेल काय करू आपण या एका वाटीमध्ये थोडंसं असं आपण टाकून घ्यायचं आहे. बस, एक अर्धा चम्मच तेल मंद आचेवरती आपल्याला त्याला गरम करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. आता अनेकजण म्हणतील की खोकला येतोय, कोरडा खोकला आहे, सुका खोकला आहे, बंद करा, गॅस बंद करा. आणि त्याच्यावरती हे तेल आपण कसं बरं वापरायचं, हे पाशा वाफा निघायला लागल्या की बस आपलं तेल हे बऱ्यापैकी गरम झालं आहे. आणि आता आपल्याला त्या मिश्रणात हे तेल टाकायचं आहे. चला, हे तेल आपल्याला या मिश्रणात टाकायचं आहे. टाका, अर्धच टाका, थोडंसं टाक टाक.
टाक अजून, बस बस बस. आता तुम्ही म्हणाल की कोरडा खोकला आहे आणि आपण हे तेल कसं बरं वापरायचं, तर हे पहा, कोरड्या खोकल्याचं जे मुख्य कारण आहे ते म्हणजे जेव्हा आपल्या शरीरात वातदोष निर्माण होतो. कफ, पित्त आणि वात हे तीन प्रमुख दोष आहेत. तर त्यापैकी वातदोष जेव्हा निर्माण होतो, टाक अजून ते उरलेलं, तर तेव्हा कोरडा खोकला हा सुरू होत असतो. तसं तर कोरडा खोकला कधीकधी इन्फेक्शनमुळे सुद्धा होतो. तर तेव्हा तुम्ही अगदी विश्वासाने हे तेल या ठिकाणी टाकायचं आहे आणि हे तेल या मिश्रणात अगदी चांगलं एकजीव करायचं आहे, चांगलं एकजीव करायचं आहे, जेणेकरून याची गोळी तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे ही गोळी आपली तयार झालेली आहे. आता याच्या तुम्ही बारीक बारीक गोळ्या करून ठेवू शकता किंवा एक अशी गोळी केली तरी पण चालतं. आता पहा, हा जो गोळा किंवा ही जी गोळी बनली आहे ही आपला खोकला बरा करणार आहे, कोरडा खोकला. आता हिचा वापर कसा करायचा ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. यासाठी आपल्याला अगदी छोटीशी एक गोळी तयार घ्यायची यातली, हां, छोटासा भाग काढून घ्यायचा, हा असा भाग काढून घ्यायचा. आणि ही जी गोळी आहे तर ही गोळी आहे ही चाटून चाटून आपण खायची, चघळून चघळून खायची, लगेचच चावून संपवायची नाही. तोंडात टाकायची, चावून चावून चघळून चघळून, चावायची नाही, चघळून चघळून ही संपवायची. आणि संपवली की त्याच्यावरती न चुकता कोमट पाणी प्यायचं. 2-3 घोट प्या, बऱ्यापैकी कोमट पाणी, जास्त गरम नको, बऱ्यापैकी कोमट असणारं असं पाणी आपण त्याच्यावर 2-3 घोट प्यायचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, दिवसातून 3-4 वेळा अशा या गोळ्या तुम्ही खा आणि तुम्हाला दिसेल की पहिली गोळी खाल्ल्याबरोबर खोकल्याची उबळ 50% कमी होते आणि तासाभरात तर तुमचा कोरडा खोकला बंद होऊन जातो, त्याला आराम पडतो. आता हा उपाय आपण 2-3 दिवस नक्की करा, म्हणजे आज, उद्या आणि परवाचे 2-3 दिवस हा उपाय आपण करा. तुम्हाला खूप चांगला रिलीफ या ड्राय कफपासून, कोरड्या खोकल्यापासून, सुक्या खोकल्यापासून मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला फरक पडला की नाही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या आप्तजनांना, स्वकीयांना, मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सातत्याने मिळत राहतील. धन्यवाद.